उन्हाळा एवढा जास्त वाढला आहे की खायला जेवताना तोंडी लावण्यासाठी लोणचं किंवा खमंग असं काहीतरी खावंसं वाटतं आणि त्यात अगदी थंडगार असेल तर मग विषय संपला. मग आज म्हटलं चला खमंग अशी काकडीची कोशिंबीर बनवूया, तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला म्हटलं तुमच्यासोबत देखील ही रेसिपी शेअर करू. यासाठी मी ते 3 काकडी, 1 टोमॅटो, 1 कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं बारीक केलेलं भाजून जे शेंगदाणे बारीक करतो त्याचं जाडसर कूट, दही आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात प्रथम मी काय केलं, आता सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे चॉपिंग. तर मी काकडी चिरून घेतली नव्हती, डायरेक्ट खिसून घेतली. या अगदी बारक्या खिसणीवरती देखील अशी मस्त लांबसर अशी काकडी मस्त खिसली जाते. सर्वात प्रथम अशी सर्व काकडी मी खिसून घेतली आणि त्यानंतर कांदा देखील फक्त वरचं जे टरफल असतं किंवा कवर आपण म्हणतो ते कवर काढलं आणि कांदा देखील असा अगदी हळूवार असा खिसून घेतला. तोही पटकन खिसला जातो, कारण बारीक चॉप करताना प्रत्येकच वेळी तो अगदी बारीक होत नाही, त्यामुळे असा आणि कचकच लागतो, पण असा जर खिसून घेतला तर टेस्टही मस्त लागते. आणि टोमॅटो देखील मी काय केला, अगदी जास्त पिकलेला घेतला नाही, मीडियम घेतला आणि तोही खिसून घेतला. आता आपल्याला फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिरवी मिरची, थोडंसं हिंग घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते मिक्स करू शकता. जसं अजून तुम्हाला काय हवं असेल याच्यामध्ये, समजा बीटरूट हवं आहे किंवा गाजर हवं आहे तर ते घालू शकता. मी फक्त इथे कांदा, टोमॅटो आणि काकडी घेतली होती. आता यामध्येच बारीक केलेले शेंगदाण्याचं जे कूट होतं ते 1.5 चमचा मी शेंगदाण्याचं कूट घेतलं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच घालायचं, कारण लागेल तर आपण मागून घेऊ शकतो, पण अगदीच खारट झालं तर काहीच नाही करू शकत. आणि अजून एक इन्ग्रेडियंट तो म्हणजे बारीक केलेली साखर म्हणजेच पिठी साखर. अगदी तुम्हाला जर आवडत असेल तर चिमूटभर साखर तुम्ही घालू शकता. आणि आता हे सर्व आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता मी दही घातलं. दही सुरुवातीला मी कमीच घातलं होतं, म्हणलं सर्व मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं परत ॲड करू, म्हणून मी इथे 2 चमचे दही घेतलं. आणि आता हे सर्व मिक्स करून झाली आता ही कोशिंबीर. आता आपण तडक्याची तयारी करूयात. तडक्यासाठी मी तेल गरम केलं. तेल मस्त गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की हिरवी मिरची टाकली, अगदी चिमूटभर थोडंसं हिंग टाकलं. आणि आता ही सर्व फोडणी आपण या कोशिंबीरवरती घालणार आहोत. आणि सर्व ही फोडणी, तेलाची जी फोडणी आहे जिरे मोहरीची, ती मस्त कोशिंबीरीमध्ये मिक्स करून घेतली आणि आपली अशी ही खमंग कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. खायला टेस्ट अतिशय मस्त लागते आणि बनवायलाही अगदी 2 मिनिटात साधी सोपी ही खमंग कोशिंबीरीची रेसिपी. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर खायला जेवणाचे 2 घास मात्र अशी कोशिंबीर असेल तर जास्तच जातात. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा.